एक मधातच दाटून गेलं पिल्लू.
हम्म, आमचे तर चार हे झाले, दाटून मेले.
हम्म ते संडास बी केलं त्याच्यानं मला.
हो का?
तरी बी आम्ही बघत राहतो ते पिल्ले काढलं की
हम्म, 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 हम्म.
ते दाटून मरतात की मग दाट.
म्हणजे ते कोणतं दाखवून.
दाटून मरत येतो. माझे तर चार मेले. लई सुंदर भारी होते पिल्ले, मोठे मोठे अंडे होते, पिल्ले बी मस्त होते, पण हे मेलं दाटून.
हम्म त्याला विकून टाकणार.
का?
नाही, आता ते कोंबडी बशीला काय करायचं आता?
हां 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 हां.
आणखीन घेता येतं दुसरं.
त्याला ऐकून टाकला कशाला, एक दुसरी कोंबडी आणायची चारशे पाचशे रुपयाची.
नाही, आता ते कसं विकून टाकलं का तर ह्याची पिली मोठी झाली की ही नाही जरा लहान शिरकी होऊ लागली की आणायचं दुसरं आणखी.
हां.
हे काय एकाची कुत्र्या धरला तुम्हाला.
हम्म. ह्याला का?
हा
मग बरंच वाचला वाघ.
नाही, घरात असतं पळायला.
हा, ह्या जवळ आलता नाही तर मांजर एक खिंदाडे रोजच.
हा का?
रान मांजर आहे मोठ्याच्या मोठं.
हम्म.
ह्याला एकूण टाका म्हणाले. आता ते कोंबडीला बसले की ह्याचं काय एकटं राहते बाहेर.
होय की.
त्याला दोन तीन तास चारून डालावं लागेल पिली यायला.
कोंबडीला हम्म तसं करायचं, दुपारच्या टायमाला डालून टाकायचं. आम्ही दुपारी डालताव की.
एकदम इथं बाहेर ससाने बसायला की नाही आलेत बघ.
हम्म.
जराच घरात गेल्या लगे आलं नेलं पिलू.
हा हा हा. हम्म.
पा पिव पांढरं आणा सुद्धा पांढरं नेलं त्याच्यात.
हम्म. गवत वगैरे खायलेत पिल्ले मस्त.
नाही, गवत खा गवत खातात ते फुटलेलं शेंग.
पिल्ले छान आहेत.
हम्म.
तुम्हाला इथे उकंडा असल्यामुळं का?
उकंड्यावर जाऊ दे ना मला.
जाऊ दे ना गेला आता ह्या टायमाला दिलंच काहीच नाही, म्हणजे आप जोपर्यंत.
ते बाहेर ससाने बसायला तेवढं का दिवस मावळता दुपारी माणसाचा जरासा आम्ही गेल्या आणि त्याला हांदा जंगाला नसता नेत नाही आता काय करा.
हम्म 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 हम्म.
आणि किती आहे ती इकडे ह्या?
हा कोंबडीने पंचवीस अंडे दिल्या का?
हा, पंचवीस अंडी दिली.
अरे बापरे.
पहिले ना आणखी पहिले एक खोप दिली, ते बी तेवढी दिली.
हो का?
किती देते की वाटलं घाबराज पण लय अंड्याला निघाली ते कोंबडी.
हा का? हां हां हां.
माय बी तेवढीच अंडे दिली ती.
नाही, बरं आहे की. हां हां हां. कोंबडी छान आहे.
हम्म.
पंचवीस अंडे दिल्या म्हणजे चांगली आहे हो खरंच.
हा, चार खाली तर काकाने दोन खाली, एकाची नागेस करायला होते दोन.
हां हां हां.
आणि काल एक दिली आणि दोन तीन तर देते आणखी.
हो, आमच्या खात्यात मग आम्ही आणलो नाही ह्यावेळेस म्हणा.
ए खायला हम्म.
सवय ना, म्हणजे आता ह्यांना सवय लावावं लागते. आता एवढे छोटे आहेत की नाही, त्या टायमालाच लावावं लागते.
हम्म.
छान आहे तुमचे.
एवढ्याच बकरा होता आता आणि कुशाला आणि बसावा.
हम्म. काकाला मागितलं होतं मी कोंबडी ही, दिली नाहीत मला.
दिले ना
नाही.
काकाच्या मागे लागलं तसं त्या पकडीच्या.
हां, ती आवडली होती मला लई. कोंबडा बी छान आहे, पण उंच नाही.
ते आणले होते तो आणलं तेव्हा छोट
हे लय छोटं होतं आणलं तर आता मोठं झालं एवढं दिसायला.
हम्म.
चांगलं खाऊन चांगलं झालं.
मी तर साडेचारशे रुपयाला आणलं होतं. आत्ता कधी एक एक बाग देत होतो म्हण त्यांना, फक्त एक बाग देत होतं म्हण.
हम्म.
एक एकदा
कशाला एक देत आहे टर टर ते चार.
रात्री आरडलेलं वेगळं म्हणलं.
आत्ताशी नाही टाइम सांगते त्याला उठा हा म्हणते.
बरोबर आहे.
उचललंय.
नाही, खरंच आहे की. अगोदर लोक, जुने लोक कोंबडा ओरडला की तर उठायचे.
होत
तीन वाजताच उठत होते लोक अगोदरचे. ते आमचं तीन ला बी देते आणि साडेतीन ला बी देते.
मग तसलंच करते.
हे लय आरडत एक बार सुरू केलं की ते सहा सात वाजे.
त्याला म्हणून बाहेर घालावं. आता हे जरा बारीक पिल्ली आहे थंडीमुळं मधात डालालो.
हां.
आता.
जरा आणखी दहा बारा दिवस मग डालायचं आणि मग घरात इथं बाहेर डालून टाकायचं इकडे इथं.
हम्म. हां, ह्याला ह्याला काय करायचं, पोते गुंडाळा आणखीन थोडे साईडनं.
हम्म
कसं थंडीनं आजारी पडते तर.
हम्म
नाही, बाहेर दोघच नाही तर ते बारके तर मध्येच गेले.
हम्म.
आता जरा मोठे झाले का बाहेर उतरणार.
पिल्ल्यांचं काही नाही, कोंबडी पंखाखाली घेऊन बसते उब देत, त्याच्यामुळे एवढं काही नाही.
हम्म पोटामध्ये बसतात तिथं गरम
हम्म.
आणि बसतो बघ.
हे लय आगाऊ आहे, हे हे कुठे गेलं? काय केलं एका दिवशी दुसऱ्या पिल्ल्यानं ते काय तर घेऊन जाऊ लागलं तोंडामध्ये, त्याचं जे पंख धरलं बाई, चटचट ओढू लागलं ते पंखाला धरून.
हम्म हम्म. <laughs>
म्हणजे लय आगाऊ आहे.
भांडण करत आहेत.
ए चमचे घेऊन जायचं पाणी चहा ये.
काकू पिंजरा पाहिजे होता हो ह्यांचा, त्याने विकले म्हण.
कोण ते इकले की इकायला नाही दिले.
ह्या इथल्या तुमच्याशी. हां, त्यांच्या दिदीनं घेऊन गेली म्हणून म्हणले.
एका हे लागलं तर आणलं वाटतं
त्यांच्या भारी होता.
हो का?
खाली भेटायला खालूनच आणलं
कितीला आहे, तुम्ही कितीला आणला?
आम्ही खरंच तयार केलं.
आम्ही ते टेबल होता, टेबलाला जाळी लावली.
घरी तयार केला की नाही? हां हां. हम्म.
कमी झालेलं पाणी
पंचवीस अंडे दिल्या मला मस्त आहे बा कोंबडी, खरंच मस्त आहे.
पाणी भरून गेलं. मग तिथं फणी आहे घेऊन जा.
आंघोळ करा, रात्रीचं भात नाही स्वयंपाक करतो.
आमच्या अगोदर काढलेत वाटतं की हो काकू पिल्ले.
हा दोन दिवसाला
हां
आईनं म्हणली आता आमचे बी काढला असायचं तिथं
हां हां.
आणि दुसऱ्या दिवशी काढले वाटत.
हिनं तिसऱ्या दिवशीच काढली.
कसं पळाले? विसाव्या दिवशीच का?
दिवस तर कुठेच होता.
हो का?
आई तिथे एक दिवसानं काढले.
हम्म. नाही निघते, वीस दिवसापासून निघते.
तिसऱ्या दिवशी सगळे निघाले सकाळपासून मॅडम.
हां. पिल्ल्याला गरमी प्रॉपर मिळाली का कोंबडीनं को काय काय कोंबड्या चांगलं उब देतात व्यवस्थित, त्याच्यामुळे लवकर निघतात पिल्ले.
ही कोंबडी चांगली आहे, फक्त गलतीने एक अंडी फुटलं होतं ते एक.
ती होते,
एकाच गड्ड्यात.
तसं होत राहते, त्याचं काही नाही. मुंगसा आहे, मुंगसाला विषय नाही आमच्याकडे, काही कमी नाही.
हा मग काय आमच्या इथं आहे दुसरे ह्याला दोन मग एक लहान बकळ आहे बघ, एका
हां हां. बकळ दुश्मन आहे त्यांचे.
हं दुश्मन बकळ आहे कोण कुत्री आहे तर.
हां हां.
आणि त्यांना लपाय बी जागा आहे, कुत्रे मागून दबकत दबकत यायले, मागे बसले बसले तर.
हम्म.